तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना Cook Best Food मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी दीपाली आपलं स्वागत करते Cook Best Food या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला संक्रांत कशावर आलेली आहे, तिचं नाव काय, वय किती, संक्रांत काळात कोणती कामे करणे वर्ज्य आहेत, कोणती कामे करू नयेत व कोणती कामे करावीत हे सांगणार आहे. त्याचप्रमाणे दानधर्म कोणता करावा, संक्रांत कशावर बसलेली आहे, संक्रांत कोणत्या दिशेने आलेली आहे व कोणत्या दिशेला जात आहे, संक्रांतीचे वाहन काय आहे, त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी अजून कुठली महत्त्वाची कामे केली जातात हे सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशीच सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच याला मकर संक्रांत असे म्हणतात. सौर कालगणनेशी संबंधित असा हा सण आहे. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करतात. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत व तिसरा दिवस किंक्रांत. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांत हा सण अगदी खास मानला जातो. मकर संक्रांतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पंधरा जानेवारीला सोमवारी मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा तर रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीचे फल रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यावयाचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्य दाने द्यावेत.
संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष व गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की कोणती कामे करावीत? मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण तिळाच्या पाण्याने आंघोळ करायचे आहे. म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ व गंगाजळ टाकायचे आहे. असं केल्याने सूर्यदेवतेची कृपा आपल्याला प्राप्त होते, तसेच कुंडलीतील गृहदोष दूर होतात. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचे आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याला फार महत्त्व आहे. या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे. त्यात काळे तीळ, गूळ, लाल फुले, अक्षदा इत्यादी टाकून ओम सूर्याय नमः असं म्हणत सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. या दिवशी गरिबांना दान करायचं आहे. या दिवशी गरिबांना दान केल्यामुळे आपल्याला शुभफल प्राप्त होते. तर अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. धन्यवाद.